अतिक्रमण उपायुक्तांकडून कोंबडी, मासेभाजीसह पैशांची मागणी, पालिकेच्या सिडको कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा आरोप. सिडको विभागीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी थेट अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यावर दर महिन्याला दहा हजार रुपये कोंबडी, सुरमई मासे, फळे आणि भाजीपाला मागत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. या कार्यालयातील कर्मचारी राजेंद्र उगले यांनी हा आरोप केला आहे. विशेष म्हणजे विभागीय जय अधिकारी जयश्री बैरागी यांच्यासमोर त्यांच्या दालनात उगलेंनी हे आरोप केले
दीड किलो बोंबील आणा, दोन दोन किलो वल्ले बोंबील.
बापरे!
माझ्या घरी माझे पाहुणे आलेले, त्यांना द्यायचे. आणि बहिणींना सु बहिणीला सुद्धा ते भाजीपाला पुरवतात ते मुंबईला.
कधीपासून हे?
म्हणजे इथून आमच्याकडून घ्यायचं आणि बहिणीला पुरवतात ते. शनिवारी बहिणीकडे जातात.
कधीपासून विभागीय अधिकारी असल्यापासून का?
हो, विभागीय अधिकारी असल्यापासून इथं चार वर्षापासून होते ना ते.
नाही नाही याच्यापूर्वी तुम्ही किती वेळा त्यांची डिमांड पूर्ण केली?
अहो, आता दोन तीन ट्रक भरतील साहेब हे भाजीपाल्याचे आणि त्याचे.
कशाचे? एवढं दिलेलं.
हो, मग
पै पैशांची पण मागणी करायची
पैसे दहा हजार रुपये महिना द्या, पण कुठून देणार, कुठून आपण
दर महिन्याला.
आत्तापर्यंत किती किती वर्ष पैसे दिले तुम्ही दहा हजार रुपये महिन्याने?
पैशाचा? पैसे हे बघा, देणार कुठून आता? ते जर भाजीपाला जर मा माझ्याकडं मागतंय आणि लोकांकडनं पैसे घेऊ नका, पावते देऊ नका, भाजीपाला द्या त्याच्या बदल्यात, हेच कार्यक्रम चालू आहे पहिल्यापासनं. मग आमच्याकडं काय येणार त्याच्यामध्ये? पैसे तर काय येत नाही. आमचा जेवढा भरणं येतो तेवढा आम्ही बँकेत जमा करून टाकतो.
आहेत. तर डॉक्टर पाटील यांनी त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारल्याने खोटे आरोप केल्याचा दावा केला आहे. दरम्यान या प्रकाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात येत आहेत. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.